अर्जुनचा रथ महाभारत युद्धानंतर का जळून गेला? 18 दिवसांच्या महाभारत युद्धाने सगळेच संपवून टाकले होते. या युद्धामध्ये कौरवांचे लालच, त्यांचे पापकर्म यामुळे लाखो योद्धा मारले गेले होते. महाभारतासंबंधित कितीतरी रंजक कथा आणि कहाण्या आपण आजही ऐकतो, ज्यामध्ये काही असे रहस्य आहेत जे समजले नाही. अशीच एक खास गोष्ट अर्जुनच्या रथासंबंधित आहे, ज्याविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. तुम्हाला माहीत आहे का, सूर्यपुत्र कर्णाजवळ एक असा बाण होता जो अर्जुनच्या रथाला हवेमध्ये उडवू शकत होता आणि युद्ध झाल्यानंतर अर्जुनचा रथ जळून भस्म झाला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अद्भुत कथा ऐकू. कवच आणि कुंडल काढून टाकल्यानंतर सुद्धा कर्ण इतका शक्तिशाली होता की कर्ण अर्जुनच्या रथाला एका बाणामध्ये हवेत उडवू शकत होता, पण असं होऊ शकलं नाही. युद्धामध्ये एक दिवस कर्ण आणि अर्जुन समोरासमोर आले. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. त्यानंतर जेव्हा अर्जुनचा बाण लागल्यामुळे कर्णाचा रथ 25 ते 30 फूट मागे जात असे, तेच कर्णाच्या बाणाने अर्जुनचा रथ फक्त 2 ते 3 फूटच मागे सरकत असे. पण तरीही भगवान श्रीकृष्ण कर्णाचं कौतुक करताना थकत नसत. त्यावेळी अर्जुनला राहवले नाही. अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे माधव, तुम्ही माझ्या शक्तिशाली प्रहारांच्या ऐवजी कर्णाच्या कमजोर प्रहारांची प्रशंसा करत आहे. असं कोणतं कौशल्य आहे कर्णामध्ये? तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, तुझ्या रथाच्या रक्षणासाठी ध्वजावर हनुमान, चाकांवर शेषनाग आणि सारथीच्या रूपामध्ये मी स्वतः नारायण उपस्थित आहे. हे सगळं असून सुद्धा कर्णाच्या बाणाने हा रथ 1 फूट जरी सरकला तरीही मानलं पाहिजे की कर्णामध्ये अद्भुत पराक्रम आहे. अशा वेळी त्याचं कौतुक केलंच पाहिजे. जेव्हा महाभारत युद्ध संपले, अर्जुनचा रथ आपोआप जळाला. पाहता पाहता त्याची राख झाली. युद्ध संपल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी सगळ्यात आधी अर्जुनाला त्याच्या रथावरून उतरायला सांगितले आणि त्यानंतर ते स्वतः रथातून उतरले. ते दोघेही उतरल्यानंतर हनुमान आणि शेषनाग दोघे अंतर्धान पावत झाले. त्यानंतर लगेच तो रथ जळून भस्म झाला. हे पाहून अर्जुनला आश्चर्य वाटले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याला सांगितले, हा रथ तर भीष्मपितामह, द्रोणाचार्य आणि कर्णाच्या प्रहारांनी आधीच संपला होता, पण या रथावर हनुमान, शेषनाग आणि सारथीच्या रूपामध्ये मी विराजमान असल्यामुळे हा चालू होता आणि आपण उतरल्यानंतर हा रथ भस्म झाला.
हनुमानाबद्दल तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यांच्याशिवाय हे युद्ध जिंकणं अशक्य होतं. हनुमानांची ओळख पांडवांबरोबर वनवासादरम्यान गंधमादन पर्वतावर झाली. मान्यतेनुसार भीम आणि हनुमान दोघे भाऊ आहेत, कारण भीम आणि हनुमान दोघेही पवनदेवांचे पुत्र आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या युक्तीनुसार हनुमानकडून पांडवांनी जिंकण्याचे आश्वासन घेतले होते. त्यामुळे हनुमान अर्जुनच्या रथाच्या ध्वजावर विराजमान होते. हनुमानने अर्जुनच्या रथावर विराजमान होण्याची कथा सुद्धा खूप रंजक आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी एकाच बाणाने दोन वार केले होते. एक तर अर्जुनची घमेंड तोडली आणि दुसरं अर्जुनला हनुमानचा आशीर्वाद मिळवून दिला. झालं असं होतं की एक दिवस अर्जुन एकटाच वनामध्ये फिरण्यासाठी गेला. फिरत फिरत ते रामेश्वरला गेले, जिथे त्यांनी भगवान श्रीरामांनी बनवलेला सेतू पाहिला. ते पाहून अर्जुन म्हणाला, भगवान श्रीरामांना सेतू बनवण्यासाठी वानरांची काय गरज होती? ते स्वतः एक धनुर्धारी होते, तरीही त्या जागी मी असतो तर हा पूल बाणांनी बनवला असता. हे ऐकून हनुमान तिथे प्रकट झाले. हनुमान अर्जुनला म्हणाले, बाणांनी बनवलेला पूल एक मिनिटही कोणाचा भार घेऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणाला, मी बनवलेला पूल तुमच्या चालण्याने तुटला तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेल. हनुमान म्हणाले, ठीक आहे, माझी दोन पावलं या पुलांनी झेलली तर मी हार मानेल. तेव्हा अर्जुनने त्याच्या बाणांनी पूल तयार केला. पण जेव्हा पूल तयार झाला, हनुमानने विराट रूप धारण केले. हनुमान भगवान श्रीराम यांचे स्मरण करत त्या बाणांच्या बनवलेल्या पुलावर चालू लागले. पहिलं पाऊल टाकताच पूल पूर्णपणे हलू लागला. दुसरं पाऊल टाकताच पूल तुटला. हे पाहून अर्जुनने अग्नी चालवायला सुरुवात केली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले आणि अर्जुनला म्हणाले की त्याने परत पूल बनवावा, पण यावेळी भगवान श्रीराम यांचे नाव घेऊन पूल बनवावा, मग तो तुटणार नाही. दुसऱ्यांदा पूल तयार झाल्यानंतर हनुमान परत त्याच्यावर चालले, पण यावेळी पूल तुटला नाही. या गोष्टीने खुश होऊन हनुमानने अर्जुनला म्हटले, ते युद्धाच्या शेवटपर्यंत अर्जुनचे रक्षण करतील. त्यामुळे कुरुक्षेत्र युद्धामध्ये अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर हनुमान विराजमान होते आणि त्यांनी शेवटपर्यंत अर्जुनचे रक्षण केले. याविषयी आणखी एक कहाणी ऐकायला मिळते. हनुमानने पाय ठेवल्याबरोबर पूल तुटतो आणि पाणीसुद्धा लाल होते. तेव्हा कळते की भगवान श्रीकृष्णांनी कश्यप बनून त्या पुलाला आधार दिला होता, नाहीतर तो हनुमानच्या पहिल्याच पावलामध्ये तुटला असता. हे ऐकून हनुमानला खूप दुःख झाले, कारण त्यांच्यामुळे त्यांच्या भगवानाला त्रास झाला आणि त्यांनी स्वतःला आत्मदहन करायचे होते. तिकडे दुसरीकडे अर्जुनची घमेंड तुटली आणि अर्जुनसुद्धा पश्चाताप करू लागला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी हनुमानला थांबवत म्हटले, ही सगळी त्यांचीच लीला होती. त्यानंतर हनुमान अर्जुनच्या रक्षणासाठी त्यांच्या रथाच्या ध्वजावर विराजमान झाले. त्यामुळेच अर्जुन युद्धामध्ये एवढ्या पराक्रमी योद्ध्यासमोर जिंकले. ज्यांच्यासमोर स्वतः नारायण आणि हनुमान असेल त्यांना कोण हरवू शकेल? त्याबरोबरच अर्जुनच्या पक्षामध्ये धर्म होता, तर दुसरीकडे कर्ण अधर्माबरोबर उभा होता. त्यामुळेच म्हणतात की धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या लोकांबरोबर नेहमी देव उभे असतात. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.